चुकीच्या माणसाबरोबर मला धोका तुम्ही पंकजाताई द्यायला नको होता. मी तुम्हाला धोका दिलेला नाही, मी तुमच्याशी प्रामाणिक राहिलोय, मी प्रामाणिक राहिलो, प्रामाणिकपणे काम केलं. कोणत्याही दुसऱ्या माणसाने रुपया काढला नाही लोकसभेला. मी किती पैसे घातले माझे मला माहिती. मी कधी असं केलं नाही. मी एवढा तुमच्याशी प्रामाणिक राहून तुम्ही माझ्याशी असं कसं वागला? ही कुठली पद्धत आहे? आणि एवढं नाही केलं तुम्ही. प्रीतम ताईंचा फोन, ज्यांना फोन आला ऐका, ए बोलायचं नाही, तुम्हाला अधिकार नाही. प्रीतम ताईंचा फोन, शिट्टीला मतदान करा. आणि एखाद्या एखाद्या माणसाने फोन नाही उचलला तर लगेच परळचे दोन चार पाच माणसं इथं होते, लगेच जायचे दरवाजात आणि तुम्हाला प्रीतम ताईचा फोन आलाय, फोन उचलला नाही. आता दुपारा झोपले बिपलेला मतदानाच्या, पुन्हा फोन घ्यायचा, ह्यांनी लावला की त्यांनी सांगायचं शिट्टीला मतदान करा. अनंत गर्जे पंकजाताईचे पीए त्यांनी फोन केले, संकेत सानप यांनी फोन केले, ते पण रोज ताईंबरोबरच असतात, आदरणीय ताईसाहेबाबरोबर असतात. आणि बाबा ड्रायव्हर का कोण आहे ते बी त्यांच्या बरोबरच असतात, त्यांनी बी फोन लावले. लोणीला फोन लावले, लोण बड्याची लोणी तिथपर्यंत फोन. आणि माझ्या शिट्टी चालवा शिट्टी चालवा पंकजाताई जीवापासून आणि तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलेला काही वंजारी समाज माझ्या बरोबर प्रामाणिकपणे आणि जपेल, भविष्यात सुद्धा जपेल. कोरोनाच्या काळात सुंदरलाल गर्जे इथं उभा आहे, एक सुद्धा वंजारी समाजाचा माणूस मी मरून नाही दिला, त्याच्यासाठी झगडलो गेलो. इथं सुंदर आहे, विचारा मला अर्ध्या रात्रीचा ट्रान्सपोर्टच्या बिझनेस मध्ये मेजर आमचे वंजारी समाजाचे पोर आहेत का नाही गरजे आहेत. अहो मला पण बोललो मगाच, त्यामुळं पंकुताई हे चांगलं केलं नाही तुम्ही. राजकारणात माझ्यासारख्या प्रामाणिक माणसाला गमावून बसलात तुम्ही आजपासून. खूप मनाला वाईट वाटलं, काळजाला पिळं करून टाकेन इतकं वाईट वाटलं माझ्या विरोधात फोन, माझ्या विरोधात फोन नव्हते यायला पाहिजे. मी तुमचा मान सन्मान राखला. नगरपंचायतीला सुद्धा तुम्हाला एकट्यांना बोलवलो, सगळं श्रेय तुम्हाला दिलं. त्या नगरपंचायतीत बघा, अहो जिल्ह्यात शहरात कुठं सगळीकडे तुम्ही मायनस आहात. आष्टीमध्ये प्लस, कड्यात प्लस, शिरूरमध्ये प्लस तुम्ही आहात, पाटोद्यात सुद्धा प्लस तुम्ही आहात. चारही शहरात मी प्लस दिलं तरी बी मी भामटा कसा हो? मला भामट्याच्या यादीत नेऊन घातलं का तुम्ही? कोणत्या यादीत नेऊन घातलं? मी गद्दारी केली का तुमच्याशी? काही नाही केलं. प्रामाणिकपणे तुमच्या बरोबर राहिलो, प्रामाणिक काम केलं आणि तुम्ही मात्र मला पाडा म्हणून स्वतः तुम्ही तरी फोन करायला नको होता. दोन चार जणांनी मला येऊन सांगितलं, मी बाबा ड्रायव्हर मान्य केलता, संकेत सानप मान्य केलता, मी अनंत गर्जे तुमच्या जवळचा पीए मान्य केलता आणि संतोष राख मान्य केलता, मधुकर गर्जे मान्य केलते. हेच लोक आहेत पंकजाताई, तुम्ही जिल्ह्यात आले की तुमच्या अवतीभोवती असते आणि तुम्हाला काही बनवते. अहो तुम्ही थोडंफार ऐकून घ्यायला पाहिजे. कोतवाल कोतवाल असतो. नागेशवाडीत का बोलले लोक? वंजारी समाजाचे लोक बोलले. सुरेश धसने दोन वाजता फोन घेतला, माझ्या गाडीतून ऍक्सिडेंट झाला, दोन माणसं गेलते, सुरेश अण्णांनी सगळं काही नीट केलं. आमचे गाड्यावाले इतके खतरनाक आहेत, रेल्वेच्या गेटला धडका हाणते, काही करते, गोव्यात वरून खाली जाते बर का. त्याच एक लाख दोन लाख खर्च येत असेल तर सुरेश धस तो तीस चाळीस हजार. पंकुताई तुम्ही माझ्यावरती असं वागायला नको होत. तुम्ही कोणाबरोबर बी असं वागायला पाहिजे होतं, माझ्या बरोबर नाही. मी अतिशय प्रामाणिकपणे तुमच्या बरोबर आहे. मी कधी माझी सिनियरिटी दाखवली नाही. मी नम्रपणे तुम्ही जसं म्हणाल तसं केलं आजपर्यंत. आणि तुमच्यासाठी लोकसभेला तर काम केलंच. माझा अपमान होईल, समाज मला उलट बोलन हे अजिबात नाही. बीड जिल्ह्यात तुम्हाला कुठेही काळे झेंडे काय फडके दाखवले, आष्टी मतदारसंघात तसं काही झालं नाही. त्याला मोरल आमचं आहे. आम्ही पण विनंती केली कोणी असलं काही करायचं नाही. आणि बत्तीस हजार अमुक मताची लीड दिली. जे मग इकडच्या गावात मतदान झालं की तुमच्या जवळच्या कानात बोलणाऱ्यांनी तुम्हाला सांगायचं ती मतं ओबीसीचे मत, आता बघा ना ओबीसीचे मत आहेत का कोणा. अरे जिथं सत्तर टक्के माळी समाजाचं गाव, मी जरी लोकसभेची निवडणूक मुंडे साहेबांच्या विरोधात लढले होते, कुठं वाकायचं कुठं झुकायचं हे गोपीनाथरावांनी आम्हाला शिकवलं. या कानाने कोणी चुगली केली तर या कानाने सोडून द्यायचे सुरेश, हे मला त्यांनी सांगितलं. आजही तेच करतो. लय जरी कोणी कागाळ्या केला तर मी कोणाचे वाटोळे करीत नाही बर का. आणि कुठं गोपीनाथरावांच्या हाताखाली वागलो मी. पंकजाताई, पंकुताई, तुम्ही चांगलं नाही केलं, आई शपथ चांगलं नाही बर का. अहो हे बरं नाही केलं तुम्ही. आणि आम्ही तुम्हाला आता तरी विश्लेषण करा, आता तरी की तुम्हाला लोणी सय्यदमेर या गावामध्ये, लोणी सय्यदमेर कोण आहे लोणीचं वर हात करा. हे बघा इथे एवढे लोक, लोणी सय्यदमेर जिल्हा परिषद गटात, जिल्हा परिषद गट. तुम्ही कोतवालांचं ऐकायला लागलात, हे रगेले एवढं सोपं नाहीये. माझ्या खरंच नादी लागायचं काम नाही. एक जे होईल ते होईल राजकारणात, पण वाकून झोकून राजकारण करणारा नाही. झोकणार तुम्हीच म्हणत असतात गोपीनाथरावांची शिकवण आहे, ओकणार नाही, मातणार नाही, कोणापुढं झोकणार नाही, मोडेन पण वाकणार नाही बर का. मी मोडेन पण तुम्ही असं करायला नको होत, ते पण मान्य केलते. तुमचा कोणता अनुरोध सानप गाडीत, मी ज्या दिवशी तुम्ही सभेला आला अनुरोध सानप ह्यांच्या गाडीत आलते, तात्या आपणच इकडं, तुम्ही प्रकाश आपण आपण इकडे सतरांजा उचला, सगळं करा. प्रीतमताईच्या मागच्या निवडणुकीत धोंडे साहेब फक्त प्रीतमताईचा दौरा आला की लगेच फक्त त्यांच्या दरवाजाच्या मागच्या बाकावर बसायचं आणि त्यांनी दरवाजा उघडला का उतरायचं. एवढा झंटा फंटा कार्यक्रम राहायला मेले. आम्ही सतराच्या उचलून स्टेज लावून प्रीतम मत द्या बाबा, हे करा, ह्यासाठीच राहील. आम्ही कधी बी असं पुढं पुढं करत नाही. लुलपी अवलाद नाही माझी. पुढं जाऊन असं करा मानण्याच, आम्हाला हे द्या, आम्हाला हे द्या. हा नाही मिळालं तर नाही मिळालं, काय नाही मिळालं तरी चालेल. पाचव्या टर्मचा आमदार आहे, आता मी सुद्धा सिनियर आमदार झालोय.
मी ज्युनियर नाही, आष्टी मतदारसंघात सुद्धा मी पाचव्या टर्मचा आमदार झालोय आणि पाचवी टर्म ही सिनियर मोस्ट टर्म असते. पाच टर्म मी राजकारण केलंय, परंतु असं केलं नाही. पंकुताई माझ्यासारखा पंकुताई हा शब्द वापरतो, त्याचं कारण असं आहे, गोपीनाथराव त्यांना पंकू म्हणायचे आणि आमच्यापेक्षा लहान होत्या, त्या लहान होत्या म्हणून पंकुताई म्हणणं म्हणजे वेगळं नाही. त्यांना मुंडे साहेब पंकू म्हणायचे, मी सुद्धा पंकुताई म्हणतोय बर का. पंकजा ताई सुद्धा नाही. अहो ताई, तुम्हाला ताई साहेब म्हणला मी, ताई साहेब म्हणला, तुम्ही काय मान राखला माझा? असं कस काय केलं तुम्ही? हे करायला नको होतं तुम्ही, जे नको ते केलं. मला पाडायला निघाले आणि ही शिट्टी आणता माझ्या विरोधात. अरे हे एवढं मोठं बदगाड आहे पंकुताई, हे कवर हलू हलणारच नाही. आता तर हे बदगाड परत येतच नाही कधी. आणि यांच्या संस्थेवर काम करणाऱ्या मास्तरांनो, आज संध्याकाळी जल्लोष साजरा करा. हे.